Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या विमानसेवेचा मुहूर्त टळला. फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून हे निवेदन प्रसिद्ध.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मोठं गाजावाजा करून फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याची घोषणा करण्यात आली होती. येत्या तेवीस डिसेंबरपासून गोवा मुंबई व्हाया Solapur आणि पुन्हा मुंबई गोवा व्हाया Solapur अशी विमानसेवा सुरू होणार होती. मात्र आजच फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून अधिकृत निवेदन प्रसिद्ध करून तेवीस डिसेंबरपासून सोलापूरची विमानसेवा सुरू होणार नाही असं सांगितलंय. फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी नवीन आहे, तसंच Solapur विमानतळावर नव्यानं विमानसेवा सुरू होणार आहे. शिवाय सध्या थंडीमुळे धुक्याचं वातावरण आहे. या कारणास्तव डिसेंबर अखेर किंवा जानेवारी अखेर ही विमानसेवा आम्ही सुरू करू असं फ्लाय नाईन्टी वन या कंपनीनं जाहीर केलंय. त्यामुळे इयर एंड तसंच नवीन वर्षाचा प्लॅन करणाऱ्यांचा हिरमोड झालाय. विधानसभा निवडणुका पार पडून महायुती सरकार सत्तेत दणदणीत आलंय. त्यामुळे आता राजकीय मंडळी सोलापूरच्या विमानसेवेबद्दल बोलायला तयार नाहीत. सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी घेतली बैठक. यात्रेसाठी आपत्ती व्यवस्थापन आराखडा करण्याच्या दिल्या सूचना. हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस गोंधळात आणि मंत्र्यांच्या परिचयानंतर ठरला स्थगितीचा. सोलापूरकरांनी सोमवारी सकाळी अनुभवलं या हंगामातील सर्वात कमी असं अकरा पूर्णांक पाच अंश तापमान. Solapur शहराच्या समांतर जलवाहिनी संदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत विचारला प्रश्न. तसंच सोलापुरात टेक्स्टाईल पार्क करण्याची केली मागणी.
टेक्स्टाईल पार्कची आम्ही मागणी केली आहे एवढ्या वर्षापासून, अजूनही सोलापूरला कोणत्याही प्रकारचं टेक्स्टाईल पार्क मिळालं नाहीये, त्यासाठी मी आज इथे उभी आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्टच बोलले, म्हणाले सुधीर मुनगंटीवार हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहिलेत, त्यांना विचार करूनच मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
शिंदे गटाचे पुरंदरचे आमदार विजय शिवतारे म्हणाले, आता मंत्रिपद दिलं तरीही मी घेणार नाही. तीनही नेते भेटायला तयार नाहीत. ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले, छगन भुजबळ यांना अडीच वर्ष उपमुख्यमंत्री करा. माध्यमांसमोर बोलताना छगन भुजबळ म्हणाले, हो, मंत्रिपद न दिल्यामुळे मी नाराज. नव्या वर्षात केंद्र शासन करणार आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मदत घेऊन आर्थिक जनगणना. शेतीपासून ते कॉर्पोरेट कंपन्यांपर्यंत आणि शासकीय कर्मचाऱ्यांपासून ते फेरीवाल्यापर्यंत होणार सर्वेक्षण. मंत्रिमंडळातून डच्चू दिलेले मंत्री तानाजी सावंत म्हणाले, मला ज्या दिवशी बोलायचंय त्याच दिवशी बोलेन. अधिवेशनातून थेट गेले पुण्याला. माध्यमांनी बाईटसाठी संपर्क न साधण्याचं निवेदन दिलं प्रसिद्धीला.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मंत्र्यांच्या खातेवाटपाकडे आणि पालकमंत्र्यांच्या नियुक्तीकडे विविध जिल्ह्यांचं लागलं लक्ष. टाटा मोटर्सची टाटा कर्व्ह ही आता सीएनजी मध्ये येणार. दहा लाखांच्या आसपास असेल किंमत. मारुतीला स्पर्धा वाढणार. आरोग्य विभागानं राबवलेल्या मेळघाट मिशनला मिळतंय यश. बालमृत्यूचं प्रमाण एकशे चौतीस वरून आलं एकोणऐंशी वर. परभणीमध्ये अटकेत असलेल्या आरोपीचा मृत्यू झाल्याप्रकरणी सोलापुरात रिपाई आठवले गटानं केलं आंदोलन. Maharashtra कर्नाटक सीमा प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी उद्या Maharashtra एकीकरण समिती नागपुरात करणार आंदोलन.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
कधी काळी राज्याला एकाच वेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देणारा Solapur जिल्हा मंत्रिपदापासून पुन्हा वंचित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली घोषणा. म्हणाले, मंत्र्यांचं खातेवाटप येत्या दोन दिवसात करणार.
हिवाळी अधिवेशनात शासन वीस विधेयकं मांडणार. शनिवारपर्यंतच अधिवेशन चालण्याची शक्यता. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मंत्रिपद न मिळाल्यामुळे मी व्यथित नाही. माझं कालपर्यंत नाव होतं, अचानक का कापलं हे सांगावं. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.